नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. अशा परिस्थितीनंतर आता मोठ्या प्रमाणात सोयाबीन बाजारभाव वाढणार आहे. आता सोयाबीन बाजारभाव वाशीम या ठिकाणी 5000 रुपये, लातूर असेल, अकोला असेल, जालना असेल, नागपूर असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, गेल्या काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. या अतिवृष्टीनंतर आता बाजारभावामध्ये तेजी आपल्याला पाहायला मिळत आहे. वाशिममध्ये 5000 रुपये, तसेच जळकोट असेल, उमरेड असेल, पारशिवनी असेल, घाटंजी असेल, त्याचबरोबर भिवापूर असेल, या सर्व ठिकाणी सोयाबीन मार्केट वाढलेलं आहे. हिंगोली असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, वाशिम असेल, सर्व ठिकाणचा लेटेस्ट आजचा सोयाबीन मार्केट रेट आपण जाणून घेणार आहोत. गेल्या काही दिवसापासून जो 40-45 रुपयापर्यंत बाजारभाव होता, आता बाजारभाव 45 ते 50 रुपयापर्यंत होण्याची शक्यता आहे आणि आवकसुद्धा मोठ्या प्रमाणात वाढल्याचं आपल्याला दिसत आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील आजचा टॉप सोयाबीन मार्केट रेट. आजचा सोयाबीन मार्केट लाईव्ह मार्केटमध्ये आपण जर बघितलं तर आज सर्वाधिक बाजारभाव लातूर, वाशिम, हिंगणघाट, अकोला या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. पहिलं मार्केट आहे या ठिकाणी आवक जर बघितली, वाशिम 1882 क्विंटल एवढी आवक आली आहे. 4000 रुपये ते 5000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वाशिम शहरामध्ये सरासरी दर 40 ते 50 रुपयेपर्यंत वाशिम या शहरामध्ये आपल्याला बाजारभावाची अपडेट दिसत आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे लातूर मार्केट 24,365 क्विंटल आवक आली, 3800 ते 4400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये सरासरी दर 38 ते 44 रुपयापर्यंत लातूर या ठिकाणचा लेटेस्ट आजचा सोयाबीन मार्केट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट अमरावती मार्केट 30,090 क्विंटल आवक आले, 3700 ते 4460 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये सरासरी दर 37 ते 44.6 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. कारंजा मार्केट 7000 क्विंटल आवक आले, 4000 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कारंजा शहरामध्ये सरासरी 40 ते 45 रुपयाचा बाजारभाव कारंजा शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाचे अपडेट जर आपण बघितले तर यामध्ये बघा, पुलगाव 540 क्विंटल आवक आले, 4000 ते 4450 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुलगाव शहरामध्ये सरासरी दर 40 ते 44.5 पुलगाव या ठिकाणचा लेटेस्ट आजचा सोयाबीन मार्केट रेट. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट मार्केट रेट जाणून घेऊया. यामध्ये बघा, अहिल्यानगर 4050, चंद्रपूर 3540, कारंजा 4500 रुपये, नायगाव 4300 रुपये, सोलापूर 4300 रुपये, जळगाव 4100, अमरावती 4300, हिंगोली 4400 ते 4500 रुपये, लातूर 4300 4400 रुपये, त्याचप्रमाणे अकोला 4300 ते 4400, चिखली 4500 4600 रुपये, वाशिम 4900 ते 5000 रुपये, तळोदा 4000 रुपये, देऊळराजा 4100 रुपये, हिंगोली खानेगाव नाका 4200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आजच्या मितीला पाहिला होता. मुरुम 4100 4200 रुपये, पूर्णा 4300 रुपये, सिंदखेड राजा 4200 रुपये, अहमदपूर 4350 रुपयापर्यंत आजचा सोयाबीन मार्केट रेट आहे. सिंदखेड राजा 4300 रुपये, राजुरा 4000 ते 4300 400 रुपये, आष्टी 4300 रुपये, पुलगाव 4400 रुपये. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाचे टॉप सोयाबीन मार्केट रेट. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, कमेंट करून सांगा की आपण कुठून आमचा व्हिडिओ बघत आहात.